रसिक श्रोते हो, नमस्कार. मित्र हो, माणूस जेव्हा पत्रावळीवर जेवत होता ना, तेव्हा तो पाहुण्यांना पाहूनच फुलून जायचा बरं का. पाहुण्यांच्या स्वागतासाठी कुटुंबासह यजमानाच्या अंगणातली वेलही फुलून जायची. काळ बदलला आणि माणूस मातीच्या भांड्यात जेवण करू लागला. सोबतच नात्यांना पण मातीसारखे जपू लागला. काळ बदलला आणि माणसांना पितळेची भांडी वापरायला सुरुवात केली. तो दर 6 महिन्यांनी नात्यांना कलही करू लागला. काळ बदलला आणि माणसाला काचेची भांडी आवडू लागली. एखादा छोटासा धक्का किंवा ओरखडा सुद्धा नात्यांना सहन होईना. काळ बदलला आणि जेवणाची ताटही प्लास्टिक आणि थर्माकॉलची झाली. मित्रांनो, सगळेच नातेसंबंध जणू त्याच्यासारखे यूज अँड थ्रो होऊ लागले. खरं आहे ना? अशाच प्रकारचे निरनिराळे लेख ऐकण्यासाठी गौरव प्रकाशन आणि क्रिएशन या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अभिवाचक उमेश शिंदे. धन्यवाद.